CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिवाजी महाराजांच्या पुतळा विटंबने संदर्भात संभाजी ब्रिगेडसह सर्वच पक्ष आक्रमक. सिंधुदुर्ग शेजारी राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अवघ्या 8-9 महिन्यातच कोसळला. या संदर्भात मेहकर तहसीलदार यांचे मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन पाठवत सदर प्रकाराला जबाबदार म्हणून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांचा राजीनामा व संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. हा केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचाच नाही तर सर्वच महामानवांच्या विचारांचा अपमान आहे. छत्रपती शिवराय हे महाराष्ट्रासहित देशाचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घाईगडबडीने करण्यात आला व त्यामध्ये सरकारमधील मंत्र्यांशी लागेबांधे असलेल्या ठेकेदारांकडून प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आला. त्याचमुळे आज महाराष्ट्राला हा काळा दिवस बघावा लागला, असा आरोप यावेळी करण्यात आला. सदर आंदोलन हे संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष पांडुरंग पाटील यांच्या पुढाकारातून करण्यात आले. यावेळी त्यांनी आम्हाला छत्रपतींपेक्षा कुणीही मोठं नाही असे मत व्यक्त केले. याचबरोबर शिवाजी महाराजांच्या विषयासंदर्भात पक्ष संघटना बाजूला ठेवून मेहकर तालुक्यामधील सर्वच पक्ष संघटनातील मंडळी आंदोलनामध्ये सहभागी झाले. यावेळी समाज बांधव म्हणून विनोद बोरे, सामाजिक कार्यकर्ते गजानन गारोळे, प्रल्हाद भिसे, मुन्ना काळे, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष धनंजय बुरकुल, संदीप पागोरे, शिवसेना उबाठा उपजिल्हा प्रमुख आशिष रहाटे, शहराध्यक्ष किशोर गारोळे, ॲडव्होकेट आकाश घोडे, काँग्रेस नेते महादेव ससाने, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद तालुका अध्यक्ष गोपाल गरड, युवक काँग्रेसचे भूषण काळे, दिलीप बोरे, राष्ट्रवादी शरद पवार शहराध्यक्ष ॲडव्होकेट विजय मोरे, गजानन पवार, नंदकिशोर देशमुख, गजानन लोंढे, कृष्णा पाचपोर, मारुती जुनगरे, ॲडव्होकेट विष्णू वानखडे, प्रशांत इंगळे, मारुती मुळे आदींसह अनेक समाज बांधव उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
आज आम्ही तहसील कार्यालय मेहकर या ठिकाणी आलेलो आहोत आणि तहसीलदार साहेब मेहकर यांच्या मार्फत आम्ही माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे निवेदनाद्वारे आज मागणी केलेली आहे की जलदुर्ग सिंधुदुर्ग शेजारी राजकोट किल्ल्यावरील जो शिवाजी महाराजांचा पुतळा, ज्याचं काम 8 ते 9 महिन्यापूर्वी झालेला होतं, तो 8 ते 9 महिन्यातच कोसळला आणि शिवाजी महाराज जे संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहेत, त्याचा एक प्रकारे अपमान झालेला आहे आणि सबंध महाराष्ट्रवासियांच्या अस्मितेवर हा घाला आहे. त्यामुळे या घटनेला जे कोणी जबाबदार असतील आणि याची सर्व जबाबदारी म्हणून पहिले तर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा राजीनामा माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे. त्याचबरोबर त्या कामासाठी जे कोणी कंत्राटदार असतील, इतर अधिकारी वर्ग असतील, यांच्यावर तातडीची आणि कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी या ठिकाणी आम्ही निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.